नमस्कार प्रेक्षकांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की कलाची आई आजारी असल्यामुळे कला 4 दिवस माहेरी येऊन राहिलेली असते व ती तिथे राहून तिच्या आईची काळजी घेत असते. मग जेवण झाल्यानंतर कला आईला गोळ्या देते व त्यानंतर म्हणते की आई चल झोपायला, खूप उशीर झाला आहे. मग कलाची आई म्हणते की तू हो पुढे. मग कला म्हणते नक्की का? मग तिची आई म्हणते होय ग, तू हो पुढे, मी येते मागून. मग कला म्हणते तोपर्यंत मी दार खिडक्या लावून घेते. मग कलाची आई मनातल्या मनात विचार करते की कलाच्या मनात नक्की चाललंय तरी काय? एक आई म्हणून मला नक्की तिच्या मनातलं काढून घ्यायला पाहिजे, पण कसं? आपल्याला तर माहितीच आहे प्रेक्षकांनो की कला ही नकळतपणे अद्वैतच्या प्रेमात पडली आहे आणि तिच्या आईला देखील तिच्या तोंडून हे ऐकायचं असतं. तर पाहूयात पुढे. तिची आई मनातल्या मनात म्हणते की हिच्या मनातलं कसं काढून घ्यायचं? मग तिला तिथे टेबलावरती ठेवलेला कलाचा फोन दिसतो व ती फोन घेते आणि हसत हसत म्हणते की अंबाबाई तूच घडवून आणलं सगळं. आणि आपण पाहतो की कला किचनच्या दार खिडक्या लावत असते. मग इतक्यात तिची आई फोन घेऊन येते आणि म्हणते की अगं मला गोळ्या द्यायला विसरत नाहीस, पण स्वतःची वस्तू तेवढी विसरतेस. कला ही लाजत आणि हसत म्हणते की विसरले तर काय, त्यात काय एवढं, मी सकाळी घेईन. आई म्हणते हो का? कला म्हणते हो. पुढे तिची आई म्हणते की कसं काय गजर कसा लावणार आहेस तू? मग कला हसत हसत म्हणते की मी फोन विसरले होते. मग तिची आई मात्र हसत हसत तिची थोडी गंमत करते, फोन लपवते आणि मग नंतर कलाला फोन देते. पुढे ती म्हणते की कले तुला आठवते का गं? कला म्हणते काय गं आई? ती म्हणते तुझ्या लग्नाच्या वेळेस आपण रात्र रात्रभर बसून गप्पा मारायचो. तुझं लगीन झाल्यानंतर तू 4-5 वेळा इकडे आलीस, पण गप्पा काही मारल्याच नाहीत आपण, आणि मीही तिकडे आले परंतु तसं कधी योगच नाही आला आपल्याला. मग ही कलाच्या आईला कलाच्या तोंडून ऐकायचं असतं त्या दृष्टीने ती प्रयत्न करत असते. मग आपण पुढे पाहत आहोत की पुढे त्या दोघींनीही पूर्वी आपण कसं कसं काय काय करायचो ते आठवतात व दोघीही आनंदी असतात. मग कलाची आई म्हणते की आपण पूर्वी एक खेळ खेळायचो बघ, मी शब्द दिल्यानंतर तू जो पहिला शब्द तोंडात येईल तो ते तू म्हणत होतीस व पटकन बोलून दाखवायचीस. मग कलाई म्हणते हो हो अगं आई चल आपण खेळूयात का. मग कलाची आई गेम खेळत खेळत कलाच्या मनातलं काढून घेण्याचा प्रयत्न करते. मग पुढे कलाची आई कलाला शब्द देतेस की गप्पा म्हटले की मग कला म्हणते आपण. मग तिची आई म्हणते पाऊस. मग कला म्हणते चहा. कलाची आई म्हणते आई. मग कला म्हणते प्रेम. मग कलाची आई म्हणते प्रेम. मग कला म्हणते चांदेकर. अरे वा, खूपच मस्त. कलाच्या आईने तर कलाच्या तोंडून अक्षरशः वधूनच घेतलं. मग ती चांदेकरां की कला ही चांदेकरवरती प्रेम करते. मग तिची आई म्हणते काय गं, हसत हसत कलाची आई तिच्या जवळ येते. कला खूप लाजत असते, डोळे मिटून घेते. मग कला म्हणते अगं आई असं कसं?
असं कसं काय, प्रेम म्हणजे तर आई ना. मग तिची आई म्हणते, अगं हो, मी तर तेच म्हणते, प्रेम म्हणजे आई, मग मला माहिती आहे, पण तू काय म्हणालीस, असं म्हणत म्हणत हसत ती चिडवते व मग कलाही लाजतच तो विषय मागे टाकते. अगं काही नाही आई, ते मी असंच. मग पुढे कला म्हणते की चल आई, झोपायला खूप उशीर झाला आहे, झोपूयात, असं म्हणून ती जाते. आणि कलाच्या आईने तिच्या मनातलं ओळखलेलं असतं व ती किती अद्वैतवरती खूप प्रेम करत असते. तर पाहूयात पुढच्या पार्टमध्ये. धन्यवाद.